आमदार विक्रमदादा दुष्काळ पुसण्याची धमक आणि दूरदृष्टी असणारे नेतृत्व, आमदार सतेज पाटील. वाढदिनी आमदार सावंत यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. ज्यांची नाळ मातीशी आणि बांधिलकीशी जन जनतेशी असते, अशा नेतृत्वाच्या मागे जनता कायमच ठाम असते. हा इतिहास आहे. आमदार विक्रमदादा सावंत हे असेच नेतृत्व आहे. त्यामुळे या नेतृत्वाला जतकरांनी जपायला हवंच, पण ते वाढवण्याची जबाबदारी स्वीकारावी असे आवाहन करून जतवरचा दुष्काळ हा शब्द पुसण्याची धमक त्यांच्यात असल्याचे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री तथा काँग्रेस नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केले. जत येथे आमदार विक्रमदादा सावंत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या अभिष्टचिंतन सोहळा आणि कार्यकर्ता मेळाव्यात आमदार पाटील बोलत होते. यावेळी आमदार विक्रमदादा सावंत, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, अथनीचे नेते चिदानंद सवदी, जितेश कदम, शिवाजीराव काळुंगे, बायाजी शेळके, मनोज सरगर, सुजयनना शिंदे, सरदार पाटील, ॲडव्होकेट कोडक, सुजाता पाटील, बसवराज बिराजदार, उद्योजक मारुती मोरे, विनोद सावंत, निलेश बावणे, सलीम पाछापुरे, अशोक बन्ननेवर, महादेव कोळी यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
आणि त्या वाढदिवसाला आपण गेलं पाहिजे या भूमिकेतून आम्ही सगळी मंडळी इथं आज आलेलो आहोत. विक्रम सावंतांची धडपड, त्यांचं चाललेलं काम हे मतदारसंघातला जो काय जत तालुक्याचा डाग आहे, जो काय या जत तालुक्याला दुष्काळ लागलेला शब्द आहे तो कायमस्वरूपी पुसून काढला पाहिजे. हा शब्द या जत तालुक्याच्या मतदारसंघाचा इतिहास जमा झाला पाहिजे त्या दृष्टीने आमदार आम्ही बघतोय की मला वाटते पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा आम्ही सोडण्याचा संघर्ष आम्ही जवळून म्हणजे ज्याच्याकडून काम घेत त्याच्याकडून काम करून सातत्य स्वीकारलेला आहे. हा अनुभव ते सातत्याने येतो. आज इथं महाराष्ट्राच्या सरकारकडून काम करून घेणे, कर्नाटकमध्ये असताना कर्नाटकच्या सरकारकडून काम करून फक्त विक्रम सावंतला जमला हे मला आवडतं. म्हणजे कसं ते काम, तिकडे कुठलंही सरकार असू दे, इकडे कुठलंही सरकार असू दे, आता सुद्धा तिकडे काँग्रेसचं सरकार, काँग्रेसचं सरकार नाही तरी देखील जर तालुक्याचा प्रश्न मांडलो त्या प्रश्नामार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न विक्रमराव सावंत करतात. स्वर्गीय कदम, सावंत, जोशी, वसंत सगळ्यात एक वेगळा इतिहास, विकासाचा इतिहास, आणि हाच विकासाचा इतिहास काळामध्ये प्रयत्न विक्रम.
Bureau report, S B N Marathi, Jat.